जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
एक मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांची माहिती जमवण्यासाठी सूचना, राजीव कुमार. नवी दिल्ली. केंद्र सरकारने काल 5 एकरांपेक्षा कमी जमीन असलेल्या शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये देण्याचे ठरवले आहे. डिसेंबरपासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. त्यामुळे मार्च अखेर शेतकऱ्यांना 2,000 रुपये दिले जाणे अपेक्षित आहे. यासाठी बँकिंग यंत्रणा तयार आहे. मात्र नेमक्या कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करावे लागतील याची पुरेशी माहिती तयार स्वरूपाची नाही. त्यामुळे राज्यांनी याबाबत शक्य लाभार्थी शेतकऱ्यांची माहिती संकलित करावी, अशा सूचना राज्यांना जारी करण्यात आल्या असल्याची माहिती नीती आयोगाचे उपाध्यक्ष राजीव कुमार यांनी दिली. आम्ही राज्यांना संदर्भात अगोदरच पत्र लिहिले आहे. या योजनेचा देशभरातील 12 कोटी शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. मार्च अखेर या 12 कोटी शेतकऱ्यांना 20,000 कोटी रुपये दिले जाण्याची अपेक्षित आहे. ही रक्कम केंद्र सरकार उपलब्ध करणार आहे. मात्र शेतकऱ्यांची माहिती राज्यांना संकलित करून उपलब्ध यादी द्यावी लागणार आहे, असे ते म्हणाले. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.